खराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू एच के, के फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाइट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज गोवर्धन गोशाळेच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी या गोशाळेची निर्मिती ज्यांनी केली महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार आपल्या सर्वांचे अतिशय आदरणीय नेते नारायणराव राणेजी सौ निलंबहिनी मंचावर उपस्थित भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आमचे सहकारी दीपक केसरकरजी श्री या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेजी आमदार निलेश राणेजी रवींद्र फाटकजी प्रमोद जठारजी प्रभाकर सावंतजी प्रवीण भोसलेजी राजन साळवीजी दत्ता सामंतजी अनिल पाटीलजी या ठिकाणी ज्यांच्या आग्रहाने किंवा प्रेमा खातात हा प्रकल्प सुरू झाला ते अभिराज आणि निमिष आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सकाळी पहिल्यांदा आम्ही राजकोट किल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या देशातील सर्वात भव्य पुतळ्याचं एक प्रकारे अर्चन केलं तिथे पूजा केली आणि मागच्या काळामध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी उद्घाटित केलेला हा पुतळा एका अपघातामध्ये ज्यावेळेस खाली आला त्यावेळी आम्हाला सर्वांना असं वाटलं की आपला अभिमान आपला स्वाभिमान आपला मानबिंदू हा कुठेतरी खाली आलेला आहे आणि म्हणून आम्ही निर्धार केला की के रेकॉर्ड भव्य छत्रपती शिवरायांचा पुतळा आम्ही निर्माण करू आणि मला अतिशय आनंद आहे की तत्कालीन आमचे पी डब्ल्यू डी मंत्री रवींद्र चव्हाणजी आणि आताचे आमचे पी डब्ल्यू डी मंत्री शिवेंद्रजी भोसले यांच्या पुढाकाराने देशातला सर्वात उंच एक्क्याण्णव फुटाचा महाराजांचा पुतळा आज त्या ठिकाणी तयार झाला आज आम्ही सर्वांनी तिथे शिवारती करून त्याचे एक प्रकारे लोकांना तो खुला केला आणि तिथलं आम्ही या गोवर्धन गोशाळेच्या करता आलो खरं म्हणजे आज राणेसाहेबांचं किती अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे इतका सुंदर अशा प्रकारचा हा प्रकल्प राणेसाहेबांनी तयार केला आहे मी देखील जवळपास गेली तीस वर्ष काम करतोय आणि कुठलंही कार्य हातामध्ये घेतल्यानंतर ते नीट झालं पाहिजे ते परफेक्ट झालं पाहिजे त्याच्यामध्ये कुठली त्रुटी राहू नये अशा प्रकारचे त्यांची कार्यपद्धती असते आणि प्रत्येक गोष्टीत स्वतः लक्ष घालून त्यात गुणवत्ता कशी आहे ते गुणवत्तेचे पारखी आहेत तेव्हा त्यांना प्रत्येक गोष्टीत गुणवत्ता लागते आणि त्यांच्या त्याच गुणवत्तेतून आज मी असं म्हणेन की देशातल्या ज्या चांगल्या गोशाळा आहेत त्या गोशाळांसारखीच एक देशातली उत्तम गोशाळा या कोकणामध्ये राणेसाहेबांनी तयार केली आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की इतक्या चांगल्या गोशाळेचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली आणि त्यांनी मला आणि शिंदेसाहेबांना आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल देखील त्यांचे मनापासून आभार मानतो खरं म्हणजे ही केवळ गोशाळा नाही आहे एक प्रकारे हे गो अनुसंधान केंद्र आहे की ज्याच्या माध्यमातनं आमच्या गोधनातनं एक अर्थव्यवस्था कशी तयार होऊ शकते याचा वास्तुपाठ या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे आणि या भागातल्या शेतकऱ्यांना या गोशाळेच्या माध्यमातून एक प्रकारे व्यवसायाभिमुख अशा प्रकारचं ट्रेनिंग देखील देता येईल अशी व्यवस्था या ठिकाणी आहे वेगवेगळ्या प्रकारची उत्पादन देखील या ठिकाणी होत आहेत आणि कृषी पर्यटन केंद्र म्हणतो तशा प्रकारचं एक प्रकारे कृषी आणि पशुसंवर्धनाचं पर्यटन केंद्र म्हणून देखील हे या ठिकाणी तयार झालेलं आहे असं मी निश्चितपणे म्हणू शकेन आपल्याला सर्वांना कल्पना आहे की गोमातेचं महत्त्व हे आपल्या संस्कृतीत फार मोठं आहे आपला जो सनातन धर्म आहे सनातन संस्कृती आहे ही केवळ मूर्तीपूजक नाही ती निसर्गपूजक आहे आणि म्हणून सनातन संस्कृतीने निसर्गात उपलब्ध असलेल्या वनस्पती असतील झाडं झुडपं असतील पशुपक्षी प्राणी असतील मासे असतील सर्वांच्या संवर्धनाची संकल्पना मांडलेली आहे आणि या संकल्पनेमध्ये गोमातेला उच्च असा प्रकारचा दर्जा दिलेला गोमाता ही आपण आई सारखी मानतो गोमातेमध्ये ईश्वर वास करतो असं आपण मानतो याचं कारण आपण जर बघितलं तर कृषी संस्कृतीमध्ये गोमातेचा कुठलाही दुसरा पर्यायच असू शकत नाही हे आपण ऐतिहासिक दृष्ट्या बघितलेलं आहे संस्कृतीत कृषी हाच सर्वात महत्वाचा घटक होता त्या काळात कृषी समृद्ध होती कारण गोमातेचं महत्व आम्ही जाणून घेतलं आणि गोमाता अशी आहे की आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत ती केवळ देत राहते गाय भाकड झाली तरी तिचं शेण तिचं गोमूत्र या प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काही ना काही मिळतं ही देणारी हे घेणारी नाही आहे अतिशय आपण जर बघितलं तर आज जे अनुसंधान झालेलं आहे त्या अनुसंधानाच्या माध्यमातून गोमूत्र असेल किंवा शेण असेल याच्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला पाहायला आपन मिळतात खर तर आपण जर आपल्या महाराष्ट्राचाच इतिहास बघितला तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागामध्ये कमी झालं त्या भागामध्ये हळूहळू आत्महत्या वाढलेल्या देखील आपण बघितली खत आपल्याला मिळायचं दुधापासनं आमच्या शेतकऱ्यांना दोन पैसे त्यातनं प्राप्त व्हायचे पण हळूहळू कडे वळल्यानंतर चा प्रश्न निर्माण झाला आणि त्यातनं चारा नाही नैसर्गिक पद्धत होती त्या पद्धतीपासून शेतकरी दूर गेला आणि जिथे जिथे तो दूर गेला त्या त्या ठिकाणची शेती ही अडचणीत आलेली आपण सगळ्यांनी बघितली आणि म्हणूनच आज पुन्हा आपण नैसर्गिक शेतीकडे वळतो आपण बघितलं की या ठिकाणी केमिकल युक्त अशा प्रकारची जी शेती आपण करून बघितली त्यातनं काही काळ उत्पादकता वाढली पण शेवटी जमिनीची जे पोत आहे ते हळूहळू क्षमता का खराब व्हायला लागली उत्पादकता ही कमी कमी व्हायला लागली आणि अनेक ठिकाणी तर जमिनीची उपजाऊ क्षमताच संपली आणि पुन्हा नैसर्गिक शेतीकडेच वळावं लागेल आणि आता विशेषतः आमच्या देशी गायचं शेण गूळ वगैरे अशा सगळ्या गोष्टी एकत्रित करून या ठिकाणी जे मिश्रण तयार होतं आणि त्याच्या माध्यमातून त्याचा वापर आता शेतीमध्ये ज्यांनी सुरू केला त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांचं जे काही उत्पादकता आहे ती उत्पादकता दीड पटीनं दोन पटीनं वाढायला लागली आणि नैसर्गिक शेती हाच उपाय आहे केमिकल शेतीमुळे रोगही वाढले कॅन्सर सारख्या रोगाचा सा प्रादुर्भाव वाढला आणि म्हणून देशामध्ये आणि राज्यामध्ये नैसर्गिक शेतीचं मिशन आपण सुरू केलं या नैसर्गिक शेतीच्या मिशन मध्ये पंचवीस लाख हेक्टर शेती पहिल्या टप्प्यात आपण या ठिकाणी नैसर्गिक खाली आणायचं ठरवलं पण नैसर्गिक शेती जर करायची असेल तर गोमातेच्या संवर्धनाशिवाय आपल्याला ही नैसर्गिक शेती करता येणार नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणात गोमातेचं संवर्धन देखील आज आपण करतो गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय आपण आयोग तयार आयोगाच्या माध्यमातून आपल्या ज्या गोमाता आहेत त्यांच्या करता अनुदान चा देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे की ज्या माध्यमातून आमच्या या देशी गाई त्या ठिकाणी टिकल्या पाहिजेत खरं म्हणजे आपला प्रवास उलटा झाला आपल्या देशी गाई सगळ्यात चांगल्या होत्या पण आपण हॉस्टन आणल्या आपण वेगवेगळ्या प्रकारच्या विदेशी क्रॉसब्रीड या ठिकाणी तयार केल्या आपल्या गीर गाईला आपल्या थारपारकर गायला आपल्या साहिवाल गाईला ब्राझील घेऊन गेला आणि ब्राझीलनी आपल्या देशी त्या ठिकाणी संवर्धन केलं आणि आज आपण पाहतोय की जे सिक्स सॉर्टेड सिमेन आहे त्याची टेक्नॉलॉजी ब्राझीलवर आपल्याला आणावी लागते आणि ते शंभर टक्के आपल्या देशी गाईचं आहे आपल्या देशी गाईचं संवर्धन या ठिकाणी करण्याचं काम आज त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आपल्यालाही आता हे लक्षात आलेलं आहे आणि मला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी सगळ्या देशी गायी मला पाहायला मिळाल्या मोठ्या प्रमाणात आपल्या गिरगाई आपल्या देवणी आहेत आपल्या कपिला आहेत वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्या साहिवाल आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आपल्या आप आप देशी गायी आहेत या सगळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत देशी गायींचं संवर्धन करूनच आपण खऱ्या अर्थानं आपल्या शेतीला शेतकऱ्यांना स्वयंपूर्णतेकडे नेऊ शकतो आणि शेणावर आधारित या ठिकाणी खतं असतील शेणावर आधारित या ठिकाणी गॅस असेल शेणावर आधारित पेंट असेल आपल्याला कल्पना आहे शेणावरचा पेंट जो आहे हा अतिशय चांगला तयार होतो आणि आपण जर कधी आमच्या नितीनजी गडकरी साहेबांकडे दिल्लीला गेला तर पहिलं काम ते करतात त्यांच्या घरामध्ये सगळा पेंट शेणाचा त्यांनी लावलेला आहे तो नेऊन आपल्याला दाखवतात की बघा शेणाचा पेंट किती उत्तम आहे आम्ही देखील आमच्या विभागांमध्ये शेणाचा पेंट वापरला पाहिजे याला येत्या काळामध्ये जास्तीत जास्त इन्सेंटिव्ह देणार आहोत जेणेकरून या शेणापासनं तयार होणारा जो पेंट आहे त्यातनं दोन पैसे जास्तीचे आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे मिळू शकतील मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आज होत आहेत आणि शेतकऱ्याच्या गाई या देखील ज्या कदाचित कसायाकडे गेल्या असत्या त्या कसायाकडे न जाता या गोशाळेमध्ये येऊन या ठिकाणी त्या जिवंत राहणार आहेत आणि आपल्या जीवनामध्ये पुन्हा त्या देण्याचंच काम करणार आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की हा एक अतिशय चांगला प्रकल्प राणेसाहेब आपण कोकणाला खूप दिलं अनेक गोष्टी आपण कोकणात केल्या काही काही गोष्टी खूप मोठ्या आहेत त्याचा स्केल मोठा आहे पण मी असं म्हणेन त्या सगळ्यांपेक्षा जर मला महत्वाचा प्रकल्प कुठला वाटतो तर हा गोवर्धन गोशाळेचा प्रकल्प वाटतो जो आपण अतिशय सुंदर या ठिकाणी तयार केलेला आहे आणि हे खरंच आहे हा प्रकल्प पाहिल्यानंतर जशी शिंदेसाहेबांना प्रेरणा मिळाली प्रत्येकाला ही प्रेरणा मिळेल आणि त्यातनं निश्चितपणे येत्या काळामध्ये आपल्या देशी गायींचं संवर्धन देशी गायींचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात वाढेल शासनाच्या वतीनं देखील आम्ही मोठ्या एक शॉर्टेज सिमेंट हे देशी गाईंचं उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या गाईंचं संवर्धन आपण करू खरं म्हणजे आमच्या विदर्भातली गवळव गाय देखील खूप चांगली आहे राहण्यासाठी ती जरा इथे यायची आहे एक विदर्भातली गाय देखील या ठिकाणी आली पाहिजे कारण ती देखील आपल्या देशी गाईंमधली एक अतिशय महत्वाची गाय समजली जाते तर निश्चितपणे आपण ती देखील आणाल हा मला विश्वास आहे मी पुन्हा एकदा आपलं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि हे कार्य खरं म्हणजे ईश्वरीय कार्य आहे म्हणून ईश्वरीय कार्याकरता ईश्वर आपल्याला आशीर्वाद देईल अशा प्रकारच्या ईश्वराच्या चरणी प्रार्थना करून माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका